हाय गाईज, हॅलो, ममता म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केला ही बघा. <laughs> सुरई पळाली. आम्ही आल्या. आज आज आहे वटपौर्णिमा ना. आईने बघा कटकले वालच सगळं कडधान्य तिथे पण टकलेलं आहेत. आणि मंथन का बनवतं रा?
काही नाही.
आणि मंथन बनवतं पास्ता. आईने इथे टाकल्या वलकुंड्या वाल वालच बोलता उकरत. इथे बघत बघा कशी. तुला बी बघता यायच्या, तुम्हाला बघायच्या. हे बघ, हे मस्त बसल्या. आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो त्याला. तिथे ह्या साप येतं ना गाई, साप येतं साप, म्हणून खिडकी आता खोलीत नाही. बघा कसं हिरवागार ढग बघा कसं मस्त आलं. गाई बाबाचं गेलं वडाची फांदी आणायला येवा इथं गेल्या. आता आम्हाला फांदी आणते पूजा करायला. ए भेटली का मंथन? भेटली? एकच आणायची ना उसने. गाई आम्हाला वडाची फांदी आणले. हे बघ ते उभी आहे ना, उभी उभी कर.
पास्ता झाले बघ, पास्ता.
हो, बघते बघते.
जाय नाही तर करपल. मंथन लेके आया वडकी फांदी. ठेव आता तिथे ठेव. आता मंथनने आणले फांदी. गाई यांना पास्ता पण झाला.
गाईज, तुम्हाला नाही खायला आम्ही.
झाला का? ही मंथनने बनवले, कोणी बनवले मिक्स मास.
ए, आणा.
आणि इथं
टाकली नाही, डायरेक्ट खाऊ.
आपल्या या पण रेडी झालेल्या आहेत. बघा काही आईने बनवल्या. क साईड क करत. आईलावर पाणी काढे चले.
बंद करता आईला बरं गॅस. जा बाबाला बरं. चला, आता आम्ही खाताव.
बाबाला दे.
काय, आता आम्ही खाता. मस्त झाल्या बरं. कसं या?
मस्त.
करू नाही लागत ना. गाईज, बघा कशी फळं आणले ना आम्हाला पूजेला. आम्ही बघा, चेरी पण आहे, चेरी. ते फळं आता म्हणता आम्ही एवढी फळं आहेत बघा, मांडून घेता. चेरी बघ, खाली वाटतं. पपई राहू द्या, पपई बी घेतात. चल. आणि नारळ आणि यो फुलदोरा बघा. तर यावर आम्ही मांडून घेऊ. राहू दे, चल ना. ह्यो असा ताट सजलेला बघ गाईज. राहू दे चल.
A few moments later.
Guys, आता तयारी झालेली आहे बघा, आमची तयारी झाली आहे पूजेसाठी. आणि इथं आपलं वडाचं झाड पण रेडी झालेलं आहे बघा गाईज. आणि हिची पण तयारी झालेली आहे. आणि इथं फळं आमची पण रेडी आहेत. बघा, फळं रेडी आहेत गाईज बघा. आता मांडून घेतो गाईज. आता आम्ही म्हणलेला बघा.
नारळ फोडून हे पान.
आमचं
कंडा पाणी.
आमची फळं बघा. आई इथं म्हणतं. आता आम्ही पूजा करता गाईज.
तिचा काउंट ते ना आणायचं. हे बाई, आणत ना तो उरलाचा यो.
क?
ये ना आणायचं, ये ठेवता आणा नाही ते बाबा.
ये ना कोणी आणलं? मिनी नाही आणला, रोनी ताईने आणले. मिनी नाही आणला ते ना ह, म्हणून मिनी आणला नाही.
ओटी भर या. आऊच्या कपड्याला कशी ओटी भरायची?
हो जे, हो जे, हो जे, इथंच माणसं यो पण फोडतो ना. चला गाईज, आता आम्ही ओटी भरता. हे बघ सामान.
हे पाणी.
क?
गाईज, आई आता पूजा करत बघा.
जे जे जे.
आईची झाली, आता मी करता. नाही, उभी काढ.
नीट काय म्हणजे तुम्ही टाका.
म्हणून ठेवते.
हर्षा की खर्च.
एक स्थिर.
गाईज, आमच्या आता फेऱ्या मारून झालेल्या आहेत बघा. आम्ही लुलून धावता आटा भरता ओटी.
हे सुद्धा कपूर.
हो.
मग.
तर या तिघींचा फोटो काढायला लागेल, या तिघींचा.
फोर फोर हल्लू लादी फुट.
मोठा दगड आणायचा नाही आणि आऊस आहे.
कोणी आणलं?
उलटा उलटा पकडले नारळ सरळ तिकडे फिरो शेंडी. हा, आता फोर. ताकदच नाही वाटते याला. एक फट.
दगड बघ ना, दगड कसा
त्या तू आणता इथं दगड.
मोठे फुटाला बजे ना रे. कार्तिक, कार्तिक कसा फोडत.
आपण दिवा लोकं तिथं मग.
गाईज, आमची पूजा झालेली आहे आता. याला नारळ काही फुटत नाही.
पण देत.
फुटला वाटतं, फुटला फुटला.
नीट आण.
हा.
बघला का दगड नीट नव्हता.
भरपूर पाणी.
चेक केला पाहिजे ना जे आता.
बघ फोड.
फोर एक फटक्यान. तिथे काय नाही आलं रे बंधन याला पाला ती लोका ते कडधान्य तिकडे ठेवला बज होत.
फुटला फुटला फुटला.
नारळ डोक्यावर उरला का बंधन? हा.
चाकूच्या काप, चाकूच्या गाण्या काप.
दे.
उपाय उपाय कापा खाचा पाणी करा.
चला आता, आता झालेला आहे प्रसाद कापून.
गाई इथं बघा नुसती आईची साफसफाई चालले ना. आईने बघा मस्त असं साफ केलं सगळा. बघा बरण्या बिरण्या कशा ठेवल्या, म्हणजे मस्त साफसफाई केली. नाही, तुझी साफसफाई केली, तुला कसं वाटतं आता? हा बोल. कोण नाही, मीच आहे. तू बोल ना, तुझी साफसफाई केली कसं वाटतं तुला? आणि मी घेतलं इथं पनीरची भुर्जी बनवायला. आज आमचा उपवास आहे वटपौर्णिमेचा. आता पनीरची भुर्जी मी घालून घेता. इथं घेतलेला बिड्डा बघा गाईज, उपास सोडायला. नाही तर चपात्यांचं पीठ आपला बांधलेला आहे मस्त असा. आता आम्ही घालून घेता. चला आता भुर्जी घालता मी.